औरंगजेबाची कबर हटविण्याची मागणी विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांनी दिले निवेदन. मुघल शासक औरंगजेब व त्याच्या कबरीविषयी गेल्या काही दिवसांपासून वादग्रस्त विधान केली जात असताना आता विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाने औरंगजेबाची कबर कायमस्वरूपी हटविण्याची मागणी केली आहे. या आशयाचे निवेदन 17 मार्च रोजी मूर्तिजापूर येथील उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांना देण्यात आले. तर 17 मार्च रोजी शिवजयंतीच्या निमित्ताने बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेतर्फे औरंगजेबाची कबर हटवा मोहीम राबविण्यात आली आहे. जर प्रशासनाने ही कबर तातडीने हटविली नाही तर कार सेवा करून ती काढली जाईल असा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच राज्यभरातील तहसील कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालयांवर आंदोलन छेडण्याचा इशाराही बजरंग दलाने दिला आहे. या मागणीमुळे राज्यातील राजकीय व सामाजिक वातावरण तापण्याची शक्यता वर्तविली जात आहे. यावेळी बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे नरेंद्र वांढोकर, श्याम देवगिरकर, विशाल देशमुख, अनिरुद्ध गानोरकर, प्रणव पळसोकर, रुपेश लोणारे, आनंद बांगड, आशिष झाला, निरंजन सोळंके, श्रेयश मालोकार, अक्षय कळले, अभिजित घुले, शैलेश एरडावकर, पियुष सूर्यवंशी, रुपेश सूर्यवंशी, अक्षय तेलमारे, प्रणव बडनेरकर, शुभम उमाळे, योगेश लाखोडे, अनिकेत चव्हाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम वाळसकर, satyaladhanews, Murtijapur.
Murtijapur SDO office येथे नराधम औरंग्या याची कब्र महाराष्ट्राच्या भूमीवरून काढून फेकण्यासाठी माननीय SDO साहेब येथे त्यांच्या ऑफिसला आम्ही निवेदन दिलेलं आहे. ज्या औरंगजेबनी आपल्या महाराष्ट्रावर वारंवार चढाया केल्या, आपल्या आई बहिणींच्या आबरूवर हात टाकले, महाराष्ट्राची लूट केली आणि भारताला काळीमा फासेल अशा जुन्या काळात त्यांनी कृत्य केले, अशा औरंग्याची कब्र आपल्या maharashtra शासनाच्या आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवरून काढून फेकण्यात यावी अशी आमची maharashtra शासनाला मागणी आहे. कारण अशा नराधमाची कब्र आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवर असणे हे आपल्यासाठी कलंकाची बाब आहे आणि हे कलंक कुठेतरी आता पुसल्या गेलं पाहिजे अशी बजरंग दल विश्व हिंदू परिषद यांच्या वतीने आमची मागणी आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.